सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
श्रीगोंदानगर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे आणि आपण सगळे पाहतोय की या ठिकाणी भाजपचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारे काम केलेलं नाही, कुठल्याही पद्धतीनं त्यांनी स्वतःचं योगदान दिलेलं नाही आहे. गेल्या 4.5 वर्षामध्ये ते या तालुक्यामध्ये सुद्धा थांबले नाहीत. त्यांनी या तालुक्यामध्ये एक चुकीचा कारभार करून सर्व शेतकऱ्यांचं वाटोळं करून ठेवलं. त्यानंतर अनेक लोकांचं त्या ठिकाणी <clears throat> देण्याचे ठेवले आणि अशा जवळजवळ 30-35 केसेस त्यांच्यावरती दाखल झालेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत. असा हा गुन्हेगार या तालुक्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये आता आपल्या आईचं असणारं उमेदवारी जाणीवपूर्वक मला उमेदवारी दिली नाही तर मी पुण्याला निघून जाईल अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निर्णय करून कुटुंबाला वेठीस धरून ती उमेदवारी बदलण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या तालुक्यामध्ये जो काही विकास निधी आणण्याचं काम त्यांच्या वडिलांनी केलं होतं, परंतु त्या विकास निधीच्या कामामध्ये या पुत्रांनी 40% त्या ठिकाणी कमिशन घेण्याचं काम केलं आणि या सगळ्यामुळे आलेल्या विकास कामाचं वाटोळ झालेल्या तालुक्यातील जनता या ठिकाणी पाहते आणि म्हणून अशा या उमेदवाराकडे जनता त्यांना अजिबात थारा देणार नाही अशी या तालुक्यामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशाच पद्धतीनं समोरचा दुसरा एक अपक्ष बीजेपीने उभा केलेला उमेदवार या ठिकाणी पवार साहेबांचा फोटो लावायचा, शिवाजीराव नागवडे यांचा फोटो लावायचा आणि त्यांना दैवत मानण्याचं काम करायचं. दुर्दैवानं आपण सगळ्यांनी पाहिलं की मागच्या पंचवार्षिकला या ठिकाणी कारखाना अडचणीत आहे अशा प्रकारची भूमिका घेऊन त्या ठिकाणी माघार घेतली. पवार साहेबांनी दिलेलं तिकीट नाकारण्याचं काम केलं आणि मला कारखान्याचं त्या ठिकाणी उत्तम प्रकारे चालवण्यासाठी मला वेळ हवा अशा प्रकारच्या वल्गना केल्या. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी 5 वर्षात तो कारखाना आणखी डबघाईला आणण्याचं काम या पुत्राने केलं, तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये तर त्या कारखान्याचा पुढच्या वर्षीचा गळीत हंगाम सुरूच होणार नाही अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि उद्याच्या काळामध्ये जर पवार साहेब तालुक्यामध्ये आले तर पवार साहेब शेतकऱ्यांचे कैवारी असल्यामुळं शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे, चांगला त्यांना ऊसाला भाव मिळाला पाहिजे, त्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भावना आणि दूरदृष्टी असणारं नेतृत्व जर त्यांना उमेदवारी दिली आणि या ठिकाणी पवार साहेब जर तालुक्यात आले तर उद्या हे शेतकरी आपल्या समोर आल्यानंतर आपल्याला त्यांना काय उत्तर द्यायचं, अशा सगळ्या प्रकारची परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी त्यांना उमेदवारी देण्याचं काम नाकारलेलं आहे. शिवाजीराव नागवडे यांच्या बाबतीमध्ये ते जे फोटो लावण्याचं काम करतात, परंतु शिवाजीराव नागवडे यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्याबरोबर कुणीही व्यक्ती गेलेली नाही आणि जाणार पण नाही, कारण अशा प्रकारचा हा चुकीचं काम करणारा माणूस आहे, त्या विचाराचा हा माणूस नाही. बापूंना सुद्धा आज असं वाईट वाटत असेल की कोणत्या माणसाला त्या ठिकाणी मदत केली आणि अशा प्रकारच्या या चुकीच्या माणसामुळं तालुक्याचं वाटोळं झालेलं त्यांना कदापि सहन होणार नाही, अशा प्रकारचं काम या तालुक्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. आज बापूंनी या राज्यामध्ये सहकाराच्या दृष्टीनं अत्यंत मौलिक असं काम केलेलं आहे आणि त्या विचाराचे जर तुम्ही पाईक असताल तर तुम्ही सक्षमपणानं कारखाना चालवायला पाहिजे होता, शेतकऱ्यांना दोन पैसे जादा देण्याचं काम केलं पाहिजे, उत्तम प्रकारे या कारखान्याचा लावलौकिक करण्याचं काम केलं पाहिजे. दुर्दैवानं हे कुठेही होत नाही आणि त्या असताना देखील तुम्ही बापूंचा फोटो लावताय, याच्यासारखं दुर्दैव नाही. बापूंना त्या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती पाहिली तर बापूंच्या डोळ्याला पाणी येईल की किती चुकीच्या माणसाला खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम केलं आणि हा माणूस या शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त करणारा निघाला, हे अत्यंत दुर्दैवी आहे. अशा प्रकारे ही परिस्थिती या तालुक्यातील जनतेने पाहिलेली आहे. 5 वर्षामध्ये कुठेही एखादं भरीव काम नाही, शेतकऱ्यांचे पाण्याचे प्रश्न सोडलेले नाहीत, कुठल्याही प्रकारचं एखादं मोठं योगदान आणण्याचं काम केलं नाही, रस्ते केलं नाही, काही नाही, काही नाही. आणि म्हणून फक्त आणि फक्त लोकांच्यामध्ये गैरसमज कसा होईल, कुणाचा तरी फोटो लावून मी त्यांचा समर्थक आहे असं दाखवण्याचं काम करायचं आहे आणि दुसऱ्याला सांगायचं की त्यांनी एवढे पक्ष बदलले, आता तुम्ही किती पक्ष बदलले, तुम्ही कसं राजकारण केलं, तुम्ही कशा पद्धतीने वागत होता. ठीक आहे, आम्ही गेलो अजितदादांच्या बरोबर, पण तुम्ही अजितदादाकडे जायचे, पवारसाहेबांकडे जायचे, फडणवीसकडे जाता, त्यांच्या पाया पडता आणि अशा पद्धतीने षडयंत्र रचण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करताय. परंतु हे सगळं जनतेच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून तुम्ही कुठल्याही प्रकारे या तालुक्यातील जनतेचं समर्थन करू शकत नाहीत. जनतेला त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या चुकीच्या लक्षात आल्यात आणि अशा प्रकारच्या माणसाला कुणीही जनता थारा देणार नाही. जनता सुज्ञ झाली आहे. नागवडे कुटुंबियांनी आज 50 वर्ष झालेत, त्या कारखान्याचा विश्वास, त्याच पद्धतीनं लोकांना ऊसाचा भाव, त्याच पद्धतीने कामगारांचे पगार, त्याच पद्धतीने या कारखान्या <clears throat> परिसराची जडणघडण, मग ते महाविद्यालय असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, सगळ्या गोष्टीमध्ये उत्तम प्रकारचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे.
आणि नागवडेंनी सतत पाण्यासाठी संघर्ष केलेत, लोकांच्या सुखदुःखासाठी संघर्ष केलेत, कोविडच्या काळात त्या ठिकाणी संघर्ष करण्याचं काम केलं, या ठिकाणी वारकऱ्यांना मदत करण्याचं काम केलं, लोकांच्या जलसंधारणाच्या कामामध्ये मदत करण्याचं काम केलं, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचे काम केलेले आहेत, अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्लेसमेंट देण्याचं काम करून अतिशय भरीव आणि विकासात्मक काम करण्याचा प्रयत्न हा नागवडे कुटुंबियांनी सातत्याने केलेला आहे. आणि अनुराधा नागवडे यांनी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा बँक असेल, या सगळ्या कामामधून स्वतःचा आगळा वेगळा ठसा उमटवण्याचं काम केलंय. त्यामुळे या ठिकाणी जे कोण आहेत ते 2 नंबरलाच आहेत आणि जे कोण आहेत ते 10 नंबरलाच आहेत. त्याच्यामुळे कुणाची लढाई आहे हे सांगायचं तुम्हाला काही कारण नाहीये. तुमचा नंबर 10वा आहे, तुम्ही 10 नंबरलाच थांबा, काही अडचण नाही. जे 2 नंबरला आहेत ते 2 नंबरला थांबतील, हे जनतेने सगळं ठरवून घेतलंय. त्याच्यामुळे तुम्ही काय सांगताय आणि तेच जनता ऐकते असं तुम्ही लोकांना चुकीचं भासू नका. तुमच्या सगळ्या गोष्टी जनतेच्या लक्षात आलेत आणि तुम्ही कोणाचे तरी फोटो दाखवून समर्थन करून केविलवाणा प्रयत्न या तालुक्यामध्ये करू नका. अशा प्रकारची परिस्थिती खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि या तालुक्यातील जनतेने ठामपणानं निर्णय घेतला आहे. उद्या महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी येणार आहे. पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली अनुराधा नागवडे यांच्या मशालीचं चिन्ह या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि जनतेने प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी निवडणूक हातामध्ये घेऊन विजय करण्याचं काम करणार आहेत. अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्णय झालेला आहे. त्यामुळे तुम्ही लोकांचं चुकीचं समर्थन करण्याचं काम करू नका. तुम्हाला 20 तारखेला लोक तुम्हाला तुमची जागा दाखवण्याचं काम करतील अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला 20 तारखेला येईल हे आपण सर्वजण पाहता.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.